मी आदरणीय पूर्वाताईंना विनंती करतो, आपण प्रतिमा पूजनासाठी पुढे यावं.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. भीमाशंकर महाराज की जय. सत्यनारायण महाराज की जय.
एक पारदर्शक कारभार करायचा ठरवलं. मी तर म्हणेन जे काही सगळं या कारखान्याला पुरस्कार मिळाले, नऊ वेळा राष्ट्रीय मिळाले, राज्याचे मिळाले, जनतेचे मिळाले, याचं सगळं श्रेय या कारखान्यामध्ये काम करणारं संचालक मंडळाला तर आहेच, पण त्याच्यापेक्षा या कारखान्यामध्ये काम करणारे अधिकारी आणि कर्मचारी यांना याचं श्रेय आहे, कारण त्यांनी चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी कारभार करून दाखवला. आज आपला कारखाना सुस्थितीमध्ये आहे. यावर्षी आपण बत्तीसशे नव्वद रुपयाचा भाव दिला टनाला आणि आता नवीन सीझन सुरू करायचा आहे. तुम्ही पाहताय सगळी ही जी मशिनरी आहे ती दरवर्षी रिपेअर मेंटेनन्स करावा लागतो सीझन झाल्यानंतर. आज एक नव्या दुनियेसारखी नटली गेली. ही सगळी दृश्य कारखान्यामध्ये पाहिल्यानंतर कारखान्याच्या संचालक मंडळाने आणि अधिकाऱ्यांनी याच्यामध्ये हे ठरवलेलं आहे. त्यांनी म्हणजे नुसतं ठरवून चालत नाही, त्याच्यासाठी नियोजन करावं लागतं. आणि साधारणपणाने अकरा लाखाच्या पेक्षा सुद्धा ऊसाचं उत्पादन म्हणजे गाळप आम्ही जास्त कसं करू असा प्रयत्न संचालक मंडळाचा आणि मॅनेजमेंटचा आणि कर्मचाऱ्यांचा त्या ठिकाणी राहणार आहे. त्याच्यासाठी अतिशय कार्यक्षम पद्धतीने ही सगळी मशिनरी चालवायचं काम आपण करणार. त्याच्यानंतर आपण डिस्टिलरी काढली. वारकरी मंडळी तिथे सगळी डिस्टिलरी म्हणजे दारूचा कारखाना नाही, डिस्टिलरी मोलॅसिस मधून मोलॅसिस आम्ही घेतो आणि त्या मोलॅसिस पासून इथेनॉल आपण तयार करतो. आता भारत सरकारने निर्णय घेतलेला आहे की डिझेल पेट्रोल जे आहे त्याच्यामध्ये किमान वीस टक्के इथेनॉल मिक्स करायचं, म्हणजे आपल्याला जे पेट्रोल किंवा डिझेल बाहेरून बाहेरच्या देशातून जे मागवावं लागतं त्याच्यासाठी जे परकीय चलन आपल्याला मोजावं लागतं ते देशाचं परकीय चलन कमी होईल, म्हणजे खर्च व्हायचं आणि आपल्याला सुद्धा चांगल्या दरामध्ये तिथे डिझेल पेट्रोल मिळेल. पण यावर्षी परिस्थिती थोडी वेगळी आहे. आपण पाहतो, आता याचं उत्तर आमच्याकडे तर नाही, तुमच्याकडे साधू संतांच्याकडे काय असेल तर सांगा. या वर्षाचा पावसाळा एकदम वेगळा आहे. मे महिन्यामध्ये जो पाऊस पडायला लागला तो अजून थांबलेलाच नाही. आपण तरी त्यातल्या त्यात जरा बरे आहोत. एकच दिवस थोडं बिंब्याचं पाणी जास्त सोडलं, आपले लोक घाबरून गेले होते. पण आज महाराष्ट्रातल्या एकूण वीस जिल्ह्यामध्ये या पावसाचा फटका बसलेला आहे आणि त्याच्यामधून शेतकरी, शेतकऱ्याची शेती, त्यांची कुटुंब याचं मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आज जर मराठवाडा असेल, सोलापूर जिल्हा असेल किंवा बाकीचे जिल्हे असतील, या जिल्ह्यामध्ये ही सगळी परिस्थिती आज त्या ठिकाणी आहे. पूरग्रस्त परिस्थिती आहे. ज्यावेळेला देशामध्ये कुठेही असं संकट आलं त्यावेळेला जनतेने मदत केली, त्यावेळेला सरकारने मदत केली. पण आता जनतेच्याही मर्यादा आहेत आणि सरकारच्याही मर्यादा आहेत आणि त्या सगळ्या मर्यादा लक्षामध्ये घेऊन त्याचा काय परिणाम होणार आहे? कारण शेवटी आपल्याकडे ऊस तोडायला येणारे जे ऊसतोड कामगार आहेत हे बीड जिल्ह्यातून किंवा मराठवाड्यातून जास्त येतील. आज जरी आपलं उद्दिष्ट किती जास्त असलं आणि आपण किती टोळ्यांशी मालकांशी करार केलेले असले तरी या परिस्थितीचा काय परिणाम नक्की या येणाऱ्या सीझनमध्ये त्या ठिकाणी होणार आहे याचा एक वेगळा प्रश्न निर्माण झालेला, त्याचं उत्तर सरकारलाही काढावं लागणार आहे आणि त्याचं उत्तर आपल्याला देखील काढावं लागणार आहे. आणि म्हणून मी सुरुवातीला एक आपल्या तालुक्यातल्या सगळ्या जनतेला आवाहन करू इच्छितो काल आम्ही शिवाजीराव आढळराव पाटील, देवेंद्र शेठ शाह आम्ही सगळे काल बसलो आणि आम्ही काल सगळ्यांनी असं ठरवलं की ठीक आहे, आपण आज आर्थिकदृष्ट्या चांगल्या परिस्थितीत आहोत, पण जो अडचणीतला माणूस आहे त्याला काही ना काहीतरी मदत, फुल ना फुलाची पाकळी ही त्या ठिकाणी आंबेगाव तालुक्यातून, शिरूर तालुक्यातून गेली पाहिजे. सरकारने निर्णय घेतला, आता पुढचा सीझन चालू करायला खरं तर पंधरा ऑक्टोबरला सुरू व्हायला पाहिजे, परंतु आपल्या रानामध्ये अजून पाणी आहे, महाराष्ट्राच्या बाकीच्या जिल्ह्यात पण पाणी आहे. सगळ्यात जास्त ऊस, सगळ्यात जास्त कारखाना कुठं असेल तर तो सोलापूरमध्ये आहे आणि आज सोलापूरला अतिशय गंभीर परिस्थिती त्याच्यामध्ये आहे. म्हणून आम्ही एक काल निर्णय घेतला, सरकारने निर्णय घेतला तो आम्ही सांगतो. सरकारने असा निर्णय घेतला की यावर्षी साखर कारखान्यामध्ये गाळपाला येणारा ऊस आहे त्या ऊसातून प्रत्येक टनामागं पाच रुपये हे पूरग्रस्त निधीसाठी सगळ्या महाराष्ट्रातल्या कारखान्यांनी द्यावे. आता सरकारचा निर्णय असला की आपल्याला त्याला काही दुसरं काही चॅलेंज नाही, शेवटी त्यांच्याच हातात सगळं असतं. की आता दिवाळी जवळ आलेली आहे, ज्यांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत त्या लोकांना आपल्याकडून काहीतरी मदत केली पाहिजे. म्हणून मग संस्थांच्या माध्यमातून असेल किंवा व्यक्तीच्या माध्यमातून असेल किंवा कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून असेल, काही ना काहीतरी मदत त्या ठिकाणी केली पाहिजे. आणि म्हणून असे पॅकेट तयार केलेलं आहे की ते पॅकेट साधारणतः त्या खड्यांच्या दुकानामध्ये साडेसातशे रुपये दिले तर एक बॉक्स तुमच्या नावाचा बॉक्स हा तुम्हाला मिळेल. आणि हे सगळे बॉक्स एकत्र तयार करून हे ज्या जिल्ह्यात म्हणजे तिथल्या कलेक्टरशी संपर्क साधून, तिथल्या तहसीलदारशी संपर्क साधून कुठं मदतीची आवश्यकता आहे. जरांनी उपोषण केलं, सगळ्यांनी एक एक भरून भरून भाकरी पाठवली, कोणी पाणी पाठवलं. आता इथे कपड्याची गरज आहे, अन्नाची गरज आहे आणि सगळ्यात जास्त त्या भागामध्ये गरज कशाची असेल तर जनावरांच्या चाऱ्याची गरज आहे. पण आपल्या भागातून आपण जनावरांचा चारा पाठवू शकत नाही. आणि म्हणून प्रकाश बापू, मानसिंगराव, माणिक सर आम्ही सांगतो की काल जवळजवळ बाराशे बॉक्स, बाराशे नाही बारा हजार बॉक्स, चौऱ्याऐंशी लाख रुपयाचे बारा हजार बॉक्स पाठवण्याच्या संदर्भामध्ये मीटिंगमध्ये निर्णय झाला.
आणि हा निर्णय फक्त अर्ध्या तासात झाला. कोणी सांगितलं मी पन्नास पाठवतो, कोणी सांगितलं मी शंभर पाठवतो, कोणी सांगितलं आमच्या पतसंस्थेतून पाठवतो, कोणी सांगितलं आमच्या कुठल्या दुसऱ्या संस्थेतून पाठवतो. आणि हे बारा हजार बॉक्स पाठवायचे. आता शेतकऱ्यांनी तर समजा कारखान्याने दिले काय, शेतकऱ्यांनी दिले काय, पाच रुपये तर ऑलरेडी दिलेले आहेत. फक्त एम डी साहेब मला तुम्हाला आणि तुमच्या माध्यमातून, चेअरमन साहेबांच्या माध्यमातून सगळ्या कारखान्या कारखान्याचं ना मागत नाही आता, कारखान्याचं बघू आपण नंतर. कारखान्याने आता हे पाच रुपये तुमचे जाणारच आहे. तर आपले जेवढे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, त्यांनी किमान एक दिवसाचा पगार या पूरग्रस्तांच्या मदतीसाठी द्यावा अशा प्रकारची विनंती माझी आहे. तुम्हाला जर सगळ्यांना मान्य असेल तर मला वर हात करून तुम्ही मला सांगा की आम्हाला सगळ्यांना मान्य आहे, आमचा कोणाचा नाही कर्मचारी कर्मचारी जनावर तुम्हाला बंदी नाही, तुम्ही देऊ शकता, कोणी देऊ शकता. म्हणजे एक द्या, दहा द्या, पाचशे द्या, हजार द्या, काय द्यायचे ते द्या. आणि हे बारा हजार बॉक्स द्यायला काल कसं गणित जुळलं ते फक्त आंबेगाव तालुक्यातच जुळलेलं आहे. शिरूर तालुक्याचे तीन जिल्हा परिषद मतदारसंघातून बापू तसेच राहिलेले आहे. तुम्ही आज बसा आणि काय कसं गणित जुळवायचं आहे ते जुळवा. आता जिल्हा परिषदा पंचायत समित्या निवडणुका जवळ आलेल्याच आहेत, खर्च सगळ्यांचाच होणार आहे उमेदवारांचा, पण तो खर्च थोडा कमी केला तरी चालेल, पण जे गरजू लोक आहेत त्यांना याची मदत आपण त्या ठिकाणी केली पाहिजे, हे मला या निमित्तानं आपल्याला सांगायचं आहे. आज जेवढे साखर कारखाने आहेत त्यापैकी गेल्या वर्षी फक्त दोनशे साखर कारखाने सुरू झाले, त्याच्यातले शंभर सहकारी सुरू झाले आणि शंभर खाजगी साखर कारखाने सुरू झाले. गावडे साहेब, आज जरी आपल्याला वाटत असलं की आपल्याकडे खूप ऊस आहे, तर तशी परिस्थिती नाही, कारण आता सगळेच कारखाने आपली कार्यक्षमता वाढवत चालली, आपली कॅपॅसिटी वाढवत चाललेली आहे. एका दिवशी मला वीस हजार टन ऊसाचं गाळप कसं करता येईल असा विचार सुद्धा कारखाने करतायत. आता आम्ही ब्राझीलचं उदाहरण देतो. ब्राझीलमध्ये पन्नास पन्नास हजार टन ऊस गाळपाचे एका दिवस म्हणजे एका दिवशी क्षमता असलेले कारखाने आहेत. पन्नास हजार टन एका दिवशी एका कारखान्यात. ब्राझीलमध्ये कुठल्याही प्रकारे सिंचनाची व्यवस्था नाही, तिथं रोज पाऊस पडतो बाराही महिने, आणि बाराही महिन्यामध्ये जे ऊसाचं पीक येतं ते जगातलं एक नंबरचं ऊसाचं पीक त्या ठिकाणी असतं.
पण ब्राझीलच्या शेतकऱ्याला दर टनाला उसाला भाव किती दिला जातो माहिती? चौदाशे रुपये भाव दिला जातो. आणि त्यामुळे ब्राझीलची साखर एकदा आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये आली की मग त्या साखरेचे दर कमी जास्त होताना मग त्याचा फायदा तोटा हा आपल्याला सुद्धा त्या ठिकाणी होऊ शकतो. आणि म्हणून भीमाशंकर कारखान्यातर्फे एकच आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की आपण ऊसाच्या लागवडीकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे आणि कमी क्षेत्रामध्ये आज आम्ही एका एकरामध्ये चाळीस पन्नास किलो ऊस काढतो, तो शंभर टनापर्यंत न्यायची आमची एक योजना आहे. त्या योजनेला आपण सगळ्यांनी जर साथ दिला, कारण वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट, बारामती कृषी प्रतिष्ठान आणि त्यांनी सगळ्यांनी येऊन आपल्याकडे सुद्धा गावागावामध्ये मेळावे त्या ठिकाणी घेतलेले. या एका नवीन तंत्रज्ञानाचा वापर किंवा ड्रीपचा वापर त्या ठिकाणी केला तर आपल्याला त्याचा निश्चित प्रकारे फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. तो जिंकणार इथून पुढे. लातूर जिल्ह्यात जा, विशेष करून संचालक मंडळाला सांगतो मी, शेतकऱ्यांना सांगतो, विलासराव देशमुख साहेबांचे बंधू दिलीपराव देशमुख, त्यांचा मांजरा सहकारी साखर कारखाना आज शंभर टक्के ऊसतोडीचं काम हार्वेस्टरच्या माध्यमातून, यंत्राच्या माध्यमातून केलं जातं. तिथं ऊसतोडणी कामगारांची त्यांना त्या ठिकाणी गरज भासत नाही. आणि ही भविष्यातली अडचण लक्षात घेऊन आपल्याला सुद्धा पावलं टाकावी लागतात. माझं तर आपल्याला आव्हान की आपल्या परिसरातला ऊस जर तोडायचा असेल तर बाहेरच्या लोकांना येऊन इथं गुंतवणूक करून मशिनरी खरेदी करण्यापेक्षा या तालुक्यातले जर काही लोक पुढे आले, त्यांनी हार्वेस्टर खरेदी केले, एक हार्वेस्टर चालू केवढा पडतो? एक कोटी तीस लाख रुपये. सरकार त्याच्यासाठी मदत करतो. आपला कारखाना सुद्धा त्याच्यामध्ये बिनव्याजी भीमाशंकर कारखाना जो कोणी हार्वेस्टर घेईल त्याला बिनव्याजी एक पस्तीस लाख रुपये देतो, परत करायची बोलूया पाच वर्षात, पाच वर्षात परत करायचं, एका वर्षात नाही करायचं. हा बेरोजगारीचा प्रश्न आहे. जिल्हा बँकेत आम्ही बसलो, आम्ही तिथून कर्ज उपलब्ध करून द्यायला तयार आहे. मग तरुण असेल किंवा आपल्या बाकीचे कोणी असेल, त्यांनी सगळ्यांनी जर त्याच्यामध्ये ठरवलं की मला इथेच माझ्याच भागामध्ये, माझ्याच गावामध्ये व्यवसाय उपलब्ध आहे या हार्वेस्टरच्या माध्यमातून, तर ते काम आपल्याला त्या ठिकाणी करता येईल आणि ते काम करण्याचं काम आपण या ठिकाणी केलं पाहिजे. शेतीच्या मालाचे भाव, मग तो ऊस असो नाहीतर कांदा असो, हे ठरवण्याचा अधिकार राज्य सरकारला नाही, हे ठरवण्याचा अधिकार केंद्र सरकारला आहे. आणि केंद्र सरकार त्याप्रमाणे हे गाव ठरवत असतात आणि वेळ प्रसंगी आपल्याला मदतही करत असतात. आपण सर इथेनॉलचा प्रकल्प केला.